श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा अतिशय शुभ आणि खास महत्त्वाचा असतो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करून उद्यापन करण्याची परंपरा आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे आणि चौथा गुरुवार आहे, तर आपल्याला उद्यापन कशा पद्धतीने करायचं आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, त्याचबरोबर कोणत्या चुका आपल्या हातून आपल्याला घडू द्यायच्या नाही याबद्दलची माहिती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे की ज्यामुळे तुमच्या पूजेला आणखीन एक चांगला परिणाम मिळेल किंवा एक आपल्या भ भक्ती करण्याला एक चांगलं महत्त्व किंवा फळ आपल्याला त्या आपण केलेल्या सेवेचं फळ प्राप्त होईल. त्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मात पवित्र मानला जातो. या महिन्या महिन्याला मोक्षदायक महिना म्हणून ओळखलं जातं. विशेषतः गुरुवार हा दिवस भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. उद्यापनाचे फायदे आपल्याला काय काय मिळतात तर बघा, आर्थिक समृद्धी मिळते, कुटुंबात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य आपल्याला प्राप्ती होते, घरातील वाईट शक्तींचा नाश होतो, आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण होतात. अशा पवित्र दिवशी योग्य पद्धतीने पूजा करून उद्यापन केल्याने भक्ताला जीवनात आनंद, शांती आणि यश, सुख, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्ती होते. उद्यापनाची तयारी कशी करावी तर उद्यापन करण्यापूर्वी योग्य तयारी करणे खूप महत्त्वाचं असतं. साफसफाई, पूजा करण्याआधी घर स्वच्छ करा. विशेषतः पूजेची जागा पवित्र ठेवायची आहे. आपण जिथे पूजा मांडतो तिथे आपल्याला थोडंसं गोमूत्र पाणी शिंपडून आपल्याला ती जागा स्वच्छ करायची आहे. वस्तू गोळा करायची आहे. भगवान श्री विष्णुदेव आणि माता लक्ष्मींचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. दिवे कापसाच्या वातीचे वाती तेल आपल्याला लावायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फूल हे आपल्याला घ्यायचं आहे. फळं आता कोणती घ्यावी? सफरचंद, केळी, मोसंबी, पेरू तुम्ही घेऊ शकता. आता त्यानंतर धान्य, गहू, तांदूळ, साखर आणि गोड पदार्थ जसे की पुरणपोळी, लाडू. आता चौर चौरंग नवीन वस्त्र घाल घालण्यासाठी शुभ्र कापड आपल्याला घ्यायचं आहे. शुभ्र पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा लाल पिवळ्या रंगाचं तुम्ही घेऊ शकता. आता पदार्थ तयार करण्यासाठी पुरणपोळी, गोड शिरा, वरण भात, लाडू असे पदार्थ आपल्याला तयार करायचे आहे. परंतु आता त्या दिवशी एकादशी असल्यामुळे आपण आता हा नैवेद्य माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णू देवांना हा नैवेद्य अर्पण करू शकत नाही. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, गोड साबुदाण्याची खीर बनवायची आहे, त्याचा नैवेद्य आपल्याला देवी मातेला दाखवायचा आहे. अन्नाचा नैवेद्य आपल्याला त्या दिवशी दाखवायचा नाही. जे फळा आता तुम्हाला जर उपवास असेल या दिवशी तर काय करायचं, तुमची जर एकादशीचं व्रत असेल तर तुम्ही तुम्ही फराळाचं करू शकता, परंतु आता ज्या जे चार गुरुवार असतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर चौथ्या गुरुवारी आपल्याला हे उद्यापन करणं करणंच असतं, कारण हे ब एक उद्यापन असतं माता लक्ष्मीचं, तर ते आपल्याला चौथ्या गुरुवारी करायचंच आहे. आता ज्यांना समजा सूतक आहे, पिरियड्स आहे, त्यांना चौथ्या गुरुवारी उद्यापन करणं शक्य नाही. तर तुमच्या घरामध्ये जर दुसरी कोणी स्त्री असेल तर त्यांना तुम्ही करायला लावा, किंवा आता कोणी नसेलच तुम्ही एकट्या असाल तर तुम्ही ते त्या तो दिवस तुम्ही स्किप करा आणि पौष महिन्यामध्ये जो पहिला गुरुवार येईल त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. असं काही नाही, पौष महिना हा काही वाईट नाही. पौष महिना हा देखील सूर्यदे सूर्यदेवता आपण सूर्यनारायणाची पूजा करत असतो, सूर्यनारायण काढत असतो. हा दे महिनाही खूप चांगला आहे, तो काही वाईट नाही. तर त्या महिन्यात आपण उद्यापन करू शकता. उद्यापन हे कधीही ठेवू नये, कारण उद्यापन केल्याशिवाय आपल्याला कोणत्याच व्रताचं फळ प्राप्त होत नाही किंवा आपला संकल्प पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही मार्ग पौष महिन्यामध्येही मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करू शकता. आपल्याला त्या दिवशी आवर्जून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं आवर्जून पठण करायचं आहे. सोबतच आता तुम्हाला माता लक्ष्मीचा एक अत्यंत प्रभावशाली मंत्र तुम्हाला सांगते, तर तो मंत्र असा आहे, ओम श्री श्री ओम श्री री श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री रीम श्री कमला महालक्ष्मी नमः. ओम श्री रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री रीम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला आवर्जून म्हणायचा आहे. ज्यांना कठीण वाटत असेल त्यांनी नुसतं श्री मंत्राचं पठण केलं तरी देखील चालणार आहे. नंतर तुम्हाला आता आपल्याला नैवेद्य तो गोड प्रसादाचा कोणताही जे फळ आहे त्याचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही राजगिऱ्याचा शिरा देखील गोड प्रसाद बनवून तो तुम्ही ठेवू शकता, परंतु आपल्याला अन्नाचा नैवेद्य या दिवशी चुकूनही दाखवायचा नाही. तुम्ही उपवास म्हणजे एकादशीचं व्रत करत असाल करत नसाल तरीही आपल्याला माता लक्ष्मीला अन्नाचा नैवेद्य अर्पण करायचा नाही. अन्नाचा नैवेद्य म्हणजे वरण भात पोळी पुरणपोळी हा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा नाही. जे आपण उपवासाला पदार्थ खातो त्याचा त्याचाच आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर सोप्यात सोपं तुम्ही साबुदाण्याची खीर, मखाण्याची खीर खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता. तर आता उद्यापन करताना आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहे? पूजा करताना नियमांचं न आवर्जून पालन करा. पूजेसाठी पवित्रतेचं पालन करणे आवश्यक असतं. गडबड करू नका. पूजा शांतपणे आणि लक्षपूर्वक करा. वाईट विचार टाळा. त्या दिवशी राग, चिडचिड, वादविवाद पूर्णपणे घरामध्ये टाळायचा आहे आणि भक्तिभाव भाव ठेवून पूजा ही मनापासून आणि निष्ठेने आपल्याला करायची आहे. दिवा विझवू नका. पूजेमध्ये लावलेला दिवा अखेरपर्यंत तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि उद्यापनाचा परिणाम आणि फायदे म्हणजे काय असतात? मार्गशीर्ष गुरुवारी उद्यापन केल्याने अनेक फायदे आपल्याला मिळत असतात. देवी माता लक्ष्मी प्रसन्न होऊन कुटुंबात भरभराटी होते, घरातील अडचणी दुःख दूर होतात, नातेवाईकांमध्ये प्रेम आणि एकोपा निर्माण होतो, वाईट शक्तींचा नाश होतो. याशिवाय मानसिक शांती आणि भक्तिभाव वाढत जातो. म्हणूनच उद्यापनाची ही परंपरा आहे तर ती आपल्याला ती नियमाने करायचंच आहे. सोबतच आपल्याला आता उद्यापन करायच्या दिवशी आपल्याला एक महालक्ष्मी व्रताचं गुरुवारचं पुस्तक आणि एक केळ द्यायचं आहे. केळ तुम्हाला शक्य नसेल तर खारीक किंवा खोबऱ्याचा तुकडा तुम्ही देऊ शकता. सोबत खारीक खोबरा एक एक तुकडा आपल्याला द्यायचा आहे किंवा खारीक तुम्ही द्यायची आहे. आणि किमान आपल्याला एका तरी स्त्रीची किंवा पाच स्त्रियांची सात, पाच, अकरा, एकवीस अशा तुम्हाला जेवढ्या शक्य होईल तेवढ्या स्त्रियांना तुम्हाला हळदी कुंकू द्यायचं आहे. ते पुस्तक आणि एखादं फळ भेट म्हणून द्यायचं आहे. तुम्हाला नाही स्त्रिया भेटल्या तर तुम्ही ज्या कुमारिका मुली असतात त्यांना त्यांचीही पूजा करून त्यांनाही पुस्तकं भेटवस्तू देऊ शकता. तर आता बऱ्याच जणांचा असा गैरसमज झालेला आहे की एकादशी आल्यामुळे आपण हे उद्यापन करावं की नाही करावं. आता कुणी कुणी तर तिसऱ्या गुरुवारी केलेलं आहे, परंतु तिसऱ्या गुरुवारी हे करणे शास्त्रामध्ये देखील मान्य नाही. पर आपल्याला त्यामुळे चौथ्या गुरुवारीच हे गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. परत एकदा सांगते, ज्यांना नाही शक्य झालं चौथ्या गुरुवारी त्यांनी पौष महिन्यामध्ये तुम्ही पहिल्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. असं शास्त्रामध्ये कुठेही काहीही सांगितलेलं नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन गुरुवारी करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.